लढत चालू आली. सेमीफायनल या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये लढत पाहायला मिळते.
एक नंबर तास.
जिगरबाज बैलन त्यावरती बातक्याला मर्दानी जॉकी आड्याला सर्जा आणि सर्जा मध्ये वजीर आणि सुंदर, तिकडं पुष्पा आणि बावऱ्या आटी तटीची लढत आहे. इकडे सर्जा आणि पड्याला बावऱ्या पड्याला परसो आणि आड्याला शुभम लढत झाली. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरनं हात चलाकीपणा केला, निघाला.
हो या बाहेर. सेमीफायनल 7चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी वाडीचे प्रसन्न सौरभ शेठ मारणे, मारणेवाडी मुळशी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचा शुभम ड्रायव्हरचा हार्दिक.